लक्ष्मी हाय 12-13 पोरांची.
जंगल दाट सापडेना उद्या मला ती वाट, काळी कपिळाची दिसेना कुठ.
मथुरेचा बाजार बंद झाला तर कंस मथुरा सोडून बाहेर येईल व त्याचा अंत होईल. राधे.
तुम उसको क्यों चिपक रहे? मुझे चिपको ना. प्यारी, मुझे बताओ ये
मोगली संततीची झोप उडवणारा एक एक मामूली सा काल गुंडा, और देवाजी को तुम्हें इस हाथ में मसल दूंगा. या अल्लाह परवरदिगार.
हुजूर, या जीवाने सगळ्यांची झोप उडवली आहे. त्याला पराजयाचा पायंडाच झालाय मोगलांनी. आम्ही तो महाराष्ट्रावर चाहूल करून आलोय.
हुजूर, सच कह रहे भाईजान, इस बार हम कुछ नहीं खाएंगे.
हुजूर, हमारे पास अफाट सेना सागर है, अग्नि प्रलय करणारी तोफखाना है, घोड़दळ है, पायदळ है, लाखोंचं सैन्य, लाखोंचा खजाना
है. ये मरगट्टों का तो काठा निकलना है ना, तभी तो हमने ये मरने की जगह मिली है.
दिनांचा वाई खंयच्या वेळेला काय करायचं काय नेम नाही. अहो हुजूर, तो शिवाजी तुमच्या पंक्तीत येऊन जेवण जरी गेला तरी तुम्हाला समजणार नाही.
ही सरनोबताची पदवी आणि ही वस्त्र तुमच्या अंगावर पडली असती या तर लय आनंद झाला असता.
कुर्तोजी, परतापासारखा परताप घालवलास, त्याची जी पोच पावती.
वय.
अरे, आपल्या घराण्याचं नाव रोशन केलं. उगाच नाही हा सारा.
वेळ झाली, न्याहारी करून घ्या.
सरदार बाई, आमच्या पण पोटात कावळे ओरडायला लागली या. लवकर तयारी करा.
होय होय, लगोलगच लागते.
पाणी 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 पावतो जरा पाणी दादा.
सांस्कृतिक कार्यक्रम नमन याचा एक प्रयोग मुंबईमध्ये दिनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे सादर करण्यात आला. कानसे ग्रुप आणि सहकारी यांच्या वतीने हा प्रयोग होता.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरती वगनाट्य, गणगवळण नमन असे विविध रंग या नाट्यकृतीतून सादर करण्यात आले. हाऊसफुल हा प्रयोग होता आणि ह्या नाट्यकृतीतून शिवाजी महाराजांच्या जीवनावरती इतिहास उघडण्यात आला. खूप सुंदर असा कार्यक्रम पार पडला. सर्व कलाकार आणि सहकार्य यांचे अभिनंदन. भव्य दिव्य सेट, नेपथ्य असे विविध प्रकार ह्या नमनाच्या वेळेला.